हॅलो.
मॅडम, इथं खांब पडायला लागलाय, कोणाला तरी पाठवा, नाही तर अपघात होऊ शकतो.
हां, ठीक आहे, मी सांगते आमच्या यांना.
घराच्या बाहेर न पडणारी उमेदवार आणि कामांसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहणारी भूमिका.
हॅलो.
हॅलो संतोष दादा, इथं खांब पडायला लागलाय, कधी पण अपघात होऊ शकतो.
5 मिनिटात पोचतो तिथे.
घराणेशाही चालवण्यासाठी अकार्यक्षम उमेदवारापेक्षा जबाबदारीची जाणीव ठेवून डिसिजन मेकर असणाऱ्या उमेदवाराला मत देऊया. म्हणूनच संतोष सुरेश राणे यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.